नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता आरोग्य भरती वेटिंग लिस्ट इम्पॉर्टंट अपडेट. तर बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भात इम्पॉर्टंट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा, व्हिडिओला लाईक देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भात काय इम्पॉर्टंट अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाचे अपडेट पाहणार आहोत. त्या अगोदर एक महत्त्वाची झेडपी संदर्भात अपडेट आहे. बघा, विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्या कारणास्तव रायगड जिल्हा परिषद गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या परीक्षा वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यानुसार जर आपण पाहिलं तर बघा, उपरोक्त वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदांच्या ऑनलाईन परीक्षा सद्यस्थिती जाहीर करण्यात आलेली असून सदर पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. आपण जर पाहिलं तर बघा, कोकण विभागामध्ये त्या ठिकाणी निवडणुकीची जी काही आचारसंहिता आहे ती लागू झालेली आहे, परंतु या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. त्या व्यतिरिक्त इतर पदांची ऑनलाईन परीक्षा अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळी सदर पदांची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात येईल त्याचवेळी त्या पदांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा, हॉल तिकीट डाउनलोड करण्याबाबत येणाऱ्या अडचणी संदर्भात संपर्क. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी रायगड झेडपीमध्ये त्या ठिकाणी अर्ज केलेला असेल त्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या क्रमांकावर फोन करून त्यांना विचारा की खरंच परीक्षा त्या ठिकाणी होणार आहेत का. जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील, परंतु काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत किंवा नाही, कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थ्यांनी येस किंवा नो लिहून पाठवायचे किंवा हॉल तिकीट आलेले आहेत किंवा नाही सांगायचे, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना देखील माहिती मिळेल आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून हे जे काही नंबर दिलेले आहेत या नंबरवर कॉल करून तुमची माहिती त्या ठिकाणी विचारायची. आता आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भात अपडेट पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेटसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहेत. महाराष्ट्र शासन महत्त्वाचे तात्काळ दिनांक आहे सहा सहा दोन हजार चोवीस. जर आपण पाहिले तर बघा, प्रति सह सर्व सहसचिव उपसचिव सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग. बघा, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांकडून माहिती या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. म्हणजेच आतापर्यंत जी काही पदभरतीबाबत केलेली कारवाई त्या कारवाईची सद्यस्थिती देण्याबाबतची माहिती या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. जर पदभरती झालेली नसेल किंवा कुठल्या कारणास्तव त्या ठिकाणी थांबलेली आहे तर ते कारण त्या ठिकाणी जाणून घेण्यासाठी किंवा किती पदं रिक्त आहेत, काय कारण आहे त्या संदर्भातची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. जर आपण पाहिले तर बघा, सद्यस्थितीत उद्या शुक्रवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत सादर करावी. बघा, आज जर आपण पाहिले तर बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून पंच्याहत्तर हजार पदांची भरतीची त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आपल्या विभागामार्फत पदभरतीची कारवाईची खालीलप्रमाणे सद्यस्थिती उद्या शुक्रवार दिनांक म्हणजेच आज अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी सादर करावी ही विनंती करण्यात आलेली होती. ज्या विभागांची माहिती उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत प्राप्त होणार नाही त्यांनी अमुस सेवा यांच्या दालनात दुपारी तीन वाजता होणाऱ्या बैठकीत माहितीसह हजर राहावे. म्हणजेच आज तीन वाजता या ठिकाणी जी काही बैठक होणार होती, ज्यांनी माहिती जी काही ती त्या ठिकाणी उपलब्ध होणार नाही किंवा सादर होणार नाही त्यांना तीन वाजता त्या ठिकाणी बैठकीत उभा अस उपस्थित राहावे असे त्या ठिकाणी आदेश देण्यात आले आहेत. पुढे बघा, ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासण्याची कारवाई सुरू असलेल्या पदांची संख्या, कंपनीबरोबर करारनाम्याची कारवाई पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या. तर बघा, संपूर्ण पदांची संख्या देखील या ठिकाणी भागवलेली आहे. यावरून जर आपण पाहिले तर जे काही अडकलेल्या पदभरती आहेत त्या देखील त्या ठिकाणी मार्गी लागू शकतात. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, ज्या काही पदं या ठिकाणी आता रिक्त होणार असतील नवीन पदं, तर त्या नवीन रिक्त पदांची देखील माहिती या ठिकाणी जमा केली जाईल आणि त्यानंतर नवीन जाहिराती देखील येऊ शकतात. तर अपेक्षा आहे या ठिकाणी वेटिंग लिस्ट जी आहे ती वेटिंग लिस्ट देखील लवकरात लवकर क्लिअर केली जावी, कारण त्या संदर्भातची माहिती देखील या ठिकाणी आरोग्य विभाग सादर करेल. आणि जर आपण पाहिलं तर आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट संदर्भात जर आपण पाहिलं तर वेटिंग लिस्ट तयार करण्यासंदर्भात त्या ठिकाणी मार्गदर्शक सूचना देखील देण्यात आल्या होत्या, परंतु वेटिंग लिस्ट अजूनपर्यंत आलेली नाही आहे. तर या जूनमध्ये दहा जूनपर्यंत त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट जी आहे ती लवकरात लवकर उपलब्ध झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून वेटिंग लिस्ट जर क्लिअर झाली तर जवळपास तीस ते चाळीस टक्के विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळू शकेल. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच्याच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.